मी आपल्यामध्ये परत एकदा आली आहे आणि मी आपल्याला विनंती करायला आली आहे की ईश्वर दादा आमचे, दादा, तुमच्या नावातच ईश्वर आहे, तुमच्या नावातच ईश्वर आहे. तुम्हाला सगळं पूर्ण वरुड वन साइड मतदान करणार आहे. आमचे नेते येऊन गेले बावनकुळे साहेब आणि महिला मंडळी एवढ्या प्रमाणात एक सोबत एकजुटीने इथे बसलेली आहे, ज्यांनी आमच्या चंदूभाऊला एकतर्फा मतदान देऊन इथपर्यंत निवडून आणलं. आता चंदूभाऊचे हात मजबूत करायचे की नाही करायचे? किती लोकांना वाटतं की चंदूभाऊचे हात आपले मजबूत झाले पाहिजे? चंदूभाऊचे हात मजबूत करायचे आणि वरुडची विकास जर आपल्याला करायचा आहे, तर जे आपले पट्टे वाटप करण्यामध्ये ज्यांचे साईन लागतात, ते ईश्वरजी जर नगराध्यक्ष झाले तर हेच साईन करून देईन की एवढे पट्टे बाकी आहे, एवढे महिलांना घरकुल देणं बाकी आहे आणि एवढे गार्डन बाकी आहे, एवढे समाज मंदिरं बाकी आहे, समाज भवन बाकी आहे, विहार बाकी आहे. हा सगळी गोष्टी जर आपल्याला करायची असेल तर आपल्याला ईश्वर दादाला निवडून. आता कोणाचंही काही चक्र चालत नाही, फक्त कमळच चालत आहे. सगळ्यांना बंद पाडा आता, सगळ्यांना बंद पाडायचं आणि आपल्याला फक्त कमळ पाहायचं, कारण केंद्रामध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहे, राज्यात आमच्या देवाभाऊ आहे. देवाभाऊ आहे ना? नाहीतर काही लोकांनी विधानसभेच्या आधीपर्यंत म्हटलं होतं, सगळे नवरे म्हणायचे, विधानसभा होईपर्यंत म्हणे जेवढे पैसे सरकारकडनं भेटते लाडकी बहीण म्हणून तेवढे घेऊन घ्या म्हणे, नंतर पाहून घेऊ. पण त्यांना माहित नव्हता, कारण राजकीय लोकांनी, ऑपोजिशन वाल्यांनी एवढं भ्रम फैलून ठेवलं होतं की लाडकी बहिणांना जेवढेही पैसे येत आहे ते फक्त विधानसभा होईपर्यंत येणार आहे, त्याच्यानंतर एक रुपयेही कोणतीही बहिणीच्या खात्यात येणार नाही आहे. पण आमच्या देवाभाऊ जे शब्द देते ते शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत आमचे देवाभाऊ पाळते. आणि देवाभाऊ कधीही लाडकी बहीण बंद करणार नाही, पैसे म्हणून नाही, पण बहिणींना हे विश्वास देण्याकरिता देवाभाऊंनी लाडकी बहीण योजना सुरू केली होती की प्रत्येक बहिणीची पाठीशी देवाभाऊ आमचे देवेंद्र फडणवीसजी उभे आहे. फक्त याच विश्वासासाठी देवाभाऊंनी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. शेतकऱ्यांसाठी आपला हा पूर्ण मोर्शी वरुड सिंधुदुर्ग पूर्ण हा पट्टा बेल्ट शेतकऱ्यांचा आहे. आज जेव्हा अतिवृष्टी झाली तर 32,000 कोटी या पूर्ण राज्यामध्ये, ही पहिली सरकार आहे आणि एक असे पहिले मुख्यमंत्री आहे ज्यांनी 32,000 कोटी देऊन शेतकऱ्यांना एक नवीन इतिहास त्यांनी या महाराष्ट्रामध्ये रचला आणि 32,000 कोटी देऊन शेतकऱ्यांना मदतीचा हात आमचे देवाभाऊनी या महाराष्ट्रामध्ये दिलं. आज सगळ्यात जास्त चंदूभाऊ तुमच्याकडनं आणि ईश्वरदादा तुमच्याकडनं काहीच अपेक्षा नसेल आम्हाला. आम्हाला फक्त एवढीच अपेक्षा आहे की या वरुड एरियामध्ये पूर्ण जेवढेही लोकांचे अजूनही PR card आणि घरकुल बाकी आहे, त्या एक एक महिलांच्या डोक्यावर पक्की स्लॅबाचे घर झाले पाहिजे. फक्त तुम्ही तेवढीच काळजी घ्या, बाकी तुमच्याकडनं आम्हाला काहीच अपेक्षा नाही आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, बरेचसे ऑपोजिशनचे लोक आणि बरेचसे आमच्या सोबत बसणारे लोकांनी अपप्रचार केला होता लोकसभामध्ये की संविधान बदलणार आहे, 400 पार झाले तर संविधान बदलन, देशाचे प्रधानमंत्री संविधान बदलण्यासाठी 400 पार म्हणत आहे. अरे तुम्ही संविधानची गोष्ट करणं हा कोणालाही डायजेस्ट होत नाही. कारण की जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी या विदर्भामधून लोकसभासाठी उभे होते तर त्यांना पाडण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलं होतं. तेव्हा भारतीय जनता पार्टी नव्हती. जे ऑपोजिशनचे लोक म्हणतात संविधान बचाव देश बचाव, राहुल गांधीजींना माझा प्रश्न आहे, संविधानमध्ये पाना किती असतात, संविधानमध्ये आर्टिकल किती असते, कोणता आर्टिकल मध्ये कोणत्या लोकांसाठी काय व्यवस्था आहे, ते फक्त तोंडी तुम्ही वाचून दाखवा. अरे आमचे सारखे युवक जे राजकीय क्षेत्रामध्ये आहेत, ते आपलं राजकारण सोडून टाका, फक्त संविधानाचा ढोंग नको आहे आम्हाला. संविधानमध्ये काय बाबासाहेबांनी दिलं ते फक्त वाचून तोंडी पाठ आम्हाला तुम्ही वाचून दाखवा, फक्त तेवढाच तुमच्याकडनं अपेक्षित आहे. आज पूर्ण क्षेत्रामध्ये जिथे जिथे नगर परिषदचे नगर अध्यक्षासाठी आमचे इलेक्शन आहे, प्रत्येक ठिकाणी आम्ही जातो आहे. सकाळ ते रात्री होईपर्यंत प्रत्येक ठिकाणी पोहोचून आम्ही लोकांसमोर जाऊन आमची भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने काम करत आहे, देशाचे प्रधानमंत्री त्या दिवशी राम मंदिरवर जेव्हा धर्माचा ध्वज लावला तर पाकिस्तानवर बोट येत होता. पाकिस्तानचे लोक त्याच्यावर उंगली हे करत होते. खूप डिबेट चालू आहे.
बाम टीव्हीवर डिबेट चालू आहे की धर्माचा ध्वज म्हणजे काय, भगवा झेंडा म्हणजे काय, कळश म्हणजे काय. अरे बाबा, आमची संस्कृती आहे. ती पाकिस्तानवाल्याला आम्हाला आमची काय समजणार आहे की मंदिर पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावर कळस लावाच लागते, मंदिर पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावर धर्माचा ध्वज लावाच लागते. आणि ते तिथून म्हणतात आहे की आम्ही आमच्या धर्माचं, आमची संस्कृतीचं, आमची पद्धतीचं, आमची हिंदुस्थानी कल्चरचं आम्ही प्रचार प्रसार आमचे देशाचे प्रधानमंत्री करत आहे. अरे पाकिस्तान वालों, मैं आपको इतना, तुम्हारे लोगों को इतना बताना चाहूंगी कि अगर कोई धर्म के ऊपर उंगली उठाएगा तो उसकी उंगली भी काटी जाएगी. इस हिंदुस्तान में इतनी ताकत हमने बनाई हुई है, इस हिंदुस्तान में इतनी ताकत बनाई है. हम नहीं कहते कि तुम्हारा मजहब खराब है, हम ये कहते हैं कि जितने टेररिस्ट हुए उनके सबकी लिस्ट ये देश में निकालो कि लिस्ट में वो टेररिस्ट के नाम किस शब्द से और आखिरी किस शब्द से होती है. वो टेररिज्म से हमको प्रॉब्लम है, हमको तुमसे नहीं. जो टेररिस्ट करके निर्दोष व्यक्तियों की जान लेते हैं, हमको उस मजहब से प्रॉब्लम है, हमको किसी धर्म और किसी व्यक्ति से नहीं है. आज दादा, मी आपल्याला एवढा विश्वास देईन, ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातोय, भारतीय जनता पार्टी आणि आपले सगळे कार्यकर्ता ज्या मातीमध्ये जन्माला आले त्या मातीसोबत प्रामाणिक आहे. हा फक्त गळ्यात घालण्यासाठी नाही की आमच्या चिन्ह आहे, त्याच्यासोबत जे केसरी आमचे रक्तात आहे त्याच्या प्रतीक याच्यामध्ये आहे, म्हणून आम्ही आमच्या गळ्यात घालून त्याचा प्रचार प्रसार करतोय. ईश्वर दादा, तुम्हाला एवढीच विनंती करीन की या पूर्ण शहरामध्ये येणारं भविष्य म्हणजे आमच्या मुलांचं आहे. त्या मुलांकरिता चांगली लायब्ररी या पूर्ण शहरामध्ये मोठी लायब्ररी झाली पाहिजे, जिथून आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजींनी आम्हाला शिकवलं होतं की मुलांचं भविष्य म्हणजे एज्युकेशन आहे. आणि त्या एज्युकेशन करिता प्रत्येक ठिकाणी मोठ्या एरियामध्ये एक चांगली लायब्ररी उभा करणे आणि त्याच्यामध्ये आमचे मुलं त्यांचं भविष्य उज्ज्वल होणे, तेवढंच कामाची अपेक्षा तुमच्याकडनं आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक एरियामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे. चंदूभाऊ आमच्या बावनकुळे साहेबांनी म्हटलंच असेल की प्रत्येक एरिया पूर्ण गावामध्ये गल्लो गल्ली सीसीटीव्ही कॅमेरा लागेल की आमची बहीण, आमची आई, आमची मुली जर रात्री बेरात्री कुठे गेल्या तर त्यांना घरी येण्यासाठी भीती नाही वाटली पाहिजे आणि कोणी त्यांच्यावर हात नाही टाकला पाहिजे, एवढी भीती सगळ्यांना राहिली पाहिजे.
आज महिलांचे जेवढ्या मोठ्या प्रमाणात या पेंडॉलमध्ये बसलेले आणि सकाळपासून बसलेले आहे, हा सगळ्यांच्या डोळ्यामध्ये एवढीच अपेक्षा आहे की देवाभाऊ आमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करतील. देवाभाऊच्या माध्यमातून आमचे चंदूभाऊ आमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करतील. चंदूभाऊच्या माध्यमातून, ईश्वर भाऊच्या माध्यमातून आमच्या शहराचा विकास होतील. मी तुम्हाला सगळ्यांना एवढीच विनंती करते की चेन तुटू देऊ नका. एखादा दुसरा व्यक्ती आला तर तो तुम्हाला तुमचा विकास करू शकत नाही, कारण आमदार ज्याच्या पाठीशी आहे त्याच्याच व्यक्ती, त्याच्याच चिन्हामध्ये राहणारा व्यक्ती जर निवडून आला तरच तो शहराचा विकास होऊ शकते, दुसरा कोणी करू शकत नाही. दुसरा किती काही म्हटलं की आमच्याकडे तिजोरी आहे, तिजोऱ्यामध्ये खूप पैसे आहे, जेवढे वाटले तेवढे देईन, पण आमदार जर सोबत नसला तर मंत्रालयावरनं फाईल तो क्लिअर करून आणू शकत नाही. आणि आमदारचा माणूस असला तर हे एनओसी देईन आणि आमदार साहेब मंत्रालयावरनं सगळं काही गोष्टी पाठपुरावा करून आपल्या शहराचा विकास करेन. मी सगळी बहिणींना, सगळे यंग युवांना मी हात जोडून विनंती करेन, एकही मत बटू देऊ नका. ना ही बटना है, ना ही कटना है, और इस बार एक भी रहना है और सेफ भी रहना है. बस इतनी मैं विनंती आप लोगों को करूंगी. कारण माझे इलेक्शनमध्ये मतांचं विभाजन झालं नसतं तर मी काही मतांनी पराभूत झाली नसती. आज मी तुम्हाला तेवढीच विनंती करायला आली आहे, कोणी किती सांगितलं की मंत्रालयामध्ये महाराष्ट्राच्या पूर्ण तिजोरी आमच्याकडे आहे तर विश्वास मानू नका, कारण आमच्या देवाभाऊ त्यांचे वर बसलेले आहे. फक्त तेवढाच लक्षात ठेवा आणि फक्त कमळ, कमळ, कमळ या चिन्हावर मतदान करून आमचे ईश्वर भाऊला आणि जेवढेही नगरसेवक, जेवढेही महिला कॉर्पोरेटर म्हणून येणाऱ्या भविष्यामध्ये कॉर्पोरेटर होणार आहे, पुरुष मंडळी आमची, त्यांना सगळ्यांना तुमच्या आशीर्वादाची गरज आहे आणि आमचे देवाभाऊला सुद्धा आपली साथ आणि आपल्या आशीर्वादाची गरज आहे. एवढंच विनंती करायला मी आपल्या मधात आली आहे. किती लोकांनी तयारी केली आहे, हात वरती करून आज सांगा बरं. बस, याच्यापेक्षा जास्त काही अपेक्षा आहे का चंदूभाऊ? सगळे महिला मंडळी तुमच्या सोबत आहे, ईश्वर भाऊ तुमच्या सोबत आहे. तुम्हाला माझी मनापासून शुभेच्छा आहे. भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय! जय!